शिवपरिवहन व वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संघटनेचे नाव मोठे करावे, नामदार प्रकाश आबिटकर. शिवपरिवहन व वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संघटनेचे नाव मोठे करण्यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी येथील एस टी आगारामध्ये शिवपरिवहन व वाहतूक सेना शाखा स्थापन करण्यात आली असून त्याच्या नामफलकाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते.
नामदार प्रकाश आबिटकर म्हणाले की महाराष्ट्रात महायुतीचे सरकार स्थापन असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचार व ताकद वाढवण्यासाठी आपण पाठबळ देऊन सहकार्य करावं व शिवपरिवहन व वाहतूक सेनेला काही अडचण असल्यास त्या सोडवण्यासाठी आम्ही सहकार्य करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. या कार्यक्रमात संघटनेचे अध्यक्ष सचिन पाटील, संघटनेचे सचिव शिवाजी संकपाळ, सदस्य लहू कारेकर, अनिल कांबळे, संभाजी कवडे, आनंदा कवडे, मोहन तेली, शरद पाटील, आनंदा चौगुले व विभागीय कार्यकारिणीचे राम भोसले, संभाजी आरडे, तानाजी चौगुले, दीपक शेट्टी, दीपक शिरगावकर, विजय आरडे, संतोष पाटील, शेखर पाटील, विजय सारंग, मयूर पवार यांच्यासह राधानगरी एस टी आगारातील सेनेचे पदाधिकारी, नामदार, आमदार प्रेमी इत्यादी कार्यकर्ते हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.